नमस्कार मंडळी, सुप्रभात. सकाळचे जवळपास 7:45 वाजायला आलेत आणि मी आहे कोकणात. सकाळी उठलो तर विंडोमधून बाहेर बघितलं, पूर्ण धुकं धुकं झालं आहे, मस्त क्लायमेट झालं आहे. आणि मी निघालो आहे माझ्या फेवरेट स्पॉटला, poladpurच्या मोरगिरी रोडला, आणि तिथून आपण हे सगळे दृश्य अनुभव करणार आहोत. जर तुम्ही बघितलं तर बघा, सगळीकडे धुकंच धुकं आहे. आणि हा जो मोरगिरीचा स्पॉट आहे, इथून बऱ्यापैकी निसर्गाचा अनुभव करायला मिळतो आणि माझा फेवरेट स्पॉट आहे तो. तर तुम्हाला पण आवडेल. छोटासाच व्लॉग असेल हा, तर एन्जॉय करा. इथे जायचा रस्ता पण सुंदर आहे, निसर्गरम्य रस्ता आहे इथे जायला. हो ना, गावी आलो की सकाळी असं मॉर्निंगला निघालो की खूप बरं वाटतं, म्हणजे खूप रिफ्रेश वाटतं. बघा, दादा पण सकाळी सकाळी गाई म्हशी घेऊन निघालेत, म्हस घाबरली. <laughs> ही इकडे I think ही लोणच्याची फॅक्टरी आहे आपल्या इकडे poladpurला. 2-3 दिवस झालं थंडी कमी झाले, म्हणजे काहीतरी उच्च दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे, त्याच्यामुळे थंडी कमी झाली. तर छान असा सूर्योदय पण आता दिसायला लागलाय, म्हणजे ह्या धुक्याच्या आड असा ब्लर सूर्य दिसतोय. बाहेर क्लायमेट पण थंड आहे, त्याच्यामुळे गाडीच्या काचा वगैरे बंदच आहेत. आणि इथे ना लोकांनी मस्त असे फार्म हाऊस घेऊन डेव्हलप केलेले आहेत. छान असं प्लांटेशन करतायत लोक, मस्त आहे. हा गाव पण तेवढाच सुंदर आहे. म्हणजे आता आपण जे चाललोय हा रस्ता कुडपणपर्यंत जातो. कुडपणला पावसाळ्यामध्ये बघण्यासारखं असतं, वॉटरफॉल वगैरे. त्याच्यानंतर तिकडे भीमाची घाटी म्हणून एक डोंगर आहे, ते सगळं बघण्यासारखं असतं. पण मी जेव्हा पण येतो, मी माझी फॅमिली, तेव्हा आम्ही नेहमी ह्या स्पॉटला येतो, एकतर सकाळी अर्ली मॉर्निंग किंवा संध्याकाळी. आणि तेव्हापासून आहे ना हे दोन बंगले मी बघतो, हे दोन्ही बंगले नेहमी बंदच असतात, म्हणजे येऊन जाऊन राहत असतील, पण एकदम सुंदर ठिकाणी बांधलेत ते. बघा कशी गुरं वगैरे चरतायत. मोस्टली म्हशीच आहेत. आजकाल म्हशींचा व्यवसाय लोक जास्त करतायत, कारण म्हशींपासून दूध वगैरे चांगल्या क्वांटिटीमध्ये मिळतं, त्याच्यामुळे कदाचित लोक गायींपेक्षा आता म्हशी जास्त पाळतायत. आणि ही जी सगळी दृश्य आहे, ते वडाचं झाड बघा केवढं सुंदर आहे ते. पावसाळ्यामध्ये हिरवंगार असतं सगळं बघण्यासारखं. चाफ्याचं झाड, समोर कशेडी घाट आहे, पूर्ण धुक्यामध्ये हरवलं आहे. आता आपण थोड्याच वेळात जाऊ आपल्या फेवरेट स्पॉटला. तुम्ही पण poladpurचे असाल आणि हा व्हिडिओ बघत असाल तर नक्की कमेंट करा, कधी तुम्ही इथे येता का म्हणून. येत असाल तर तुमच्या पण मेमरी शेअर करा. आणि हा STचा रोड आहे, इथून ST पण जाते.
पूर्ण पुढे गावं आहेत, तिथपर्यंत ST services आहेत इथे. रस्ता चांगला आहे, डांबरी रोड आहे. तर मित्रांनो, आपण ऑलमोस्ट पोहोचलेलो आहोत त्या स्पॉटला. आपल्याला इथे जायचं आहे ह्या साईडला. मी तुम्हाला दाखवतो बघा. आणि हा असा एकमेव स्पॉट आहे ना जिथून तुम्हाला सनराईज आणि सनसेट ह्या दोन्ही गोष्टी अनुभव करायला मिळतात. सगळी म्हसरं आणि गुरं आलेली आहेत आणि त्या म्हशीच्या पाठीवर बघा एक मस्त असं पाखरू बसलंय. मी बाहेर निघालो की आता घाबरते ते. बघा काय भारी वाटतंय सनराईज. आणि इथे समोर होतो सनसेट. नेहमी इकडे आलं ना एवढं भारी वाटतं ना, म्हणजे मी एकटा जरी असलो तरी मी इथे येतोच. बघा त्या साईडला महाबळेश्वर, पाचगणी वगैरे सगळं आहे आणि हा पूर्ण खाली गाव आहे. एवढ्या क्वांटिटीमध्ये म्हशी आहेत सगळ्या की असं वाटतंय आफ्रिकेची जंगल सफारी करायला आलोय मी. आणि वाईल्ड बफेलोच बघतोय बघा. या रानामध्ये तशाच वाटतायत सगळ्या. म्हशी कशा बघतायत बघा माझ्याकडे. आम्ही गेल्या वेळी पाचगणीला गेलेलो, नाही महाबळेश्वरला गेलेलो, तेव्हा म्हशींनी आमच्यावर अटॅक केलेला. तेव्हापासून थोडी भीती वाटते. <laughs> यांचा भरोसा नाही, या स्वतः घाबरतात आणि आम्हाला पण घाबरवतात. कचरा बघा किती आहे तो. मनुष्य जिथे जाईल तिथे कचरा हा करतोच. ही तर मोठीवाली कधीपासून माझ्याकडे बघते. बघा कशा आलेत ते. चला, हे अटॅक करायचे पहिले आपण गाडीत जाऊन बसूया. कम्युनिकेट करते काय माझ्याशी? इथलाच आहे, लोकलच आहे मी, poladpurचाच आहे. <laughs> जेव्हा ॲनिमल्स असे तुम्हाला स्टेअर करतात तेव्हा ते वॉर्निंग देत असतात, त्याच्यामुळे त्यांच्या जवळ जायची हिंमत करू नका. आणि कावळ्यांनी बगळ्यांवरती अटॅक केलेला आहे किंवा कोणत्या तरी घारीने एका बगळ्यावर अटॅक केला आहे.
खा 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 जाऊन, खा जाऊन तिकडे. इथे उभं राहून घाबरवू नका मला. तुम्ही गाडीच्या त्या बाजूला, मी गाडीच्या या बाजूला. या मशीनमुळे माझा पुढचा व्ह्यू राहून गेला. उगाच रिस्क घ्यायची नाही. आणि बघा ST चालले. मी मगाशी तुम्हाला बोललो ना, इथे गावात ST वगैरे जातात, त्याच्यामुळे आता मी निघतोय इथून. बाकी तुम्ही जर माझे प्रिव्हियस व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला माहीत असेल इथून व्ह्यू वगैरे कसा दिसतो, सनसेट किती सुंदर दिसतो. माझ्या इंस्टाग्रामच्या रील पण तुम्ही बघू शकता, त्याच्यावर पण मी इथले भरपूर व्हिडिओज टाकलेले आहेत. आणि poladpur हे खरंच खूप सुंदर आहे, भरपूर असे स्पॉट आहेत इथे फिरण्यासारखे. चला आता मी निघतो इथून परत. अशी एवढी मोठी ईगल जमिनीवर कधी नव्हती बघितली मी चालताना. ती तिथे समोर आहे, उडाली. मगाशी I think त्यांनी एका बगळ्यावरती अटॅक केला, पण तो वाचला. हा होता एक छोटासा व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच कोकणातले व्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.